मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, उद्या भव्य असं ओपन bailgadasharyat मैदान कऱ्हामाई केसरी गराडे या ठिकाणी हे मैदान पार पडत आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काही वेळापूर्वीच काढण्यात आलेले आहेत. मित्रांनो, जवळपास 55 गट या मैदानाचे होणार आहेत आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आपल्याला पळताना दिसतील किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत हे तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओप्रमाणे या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपलं channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक 6मध्ये थारचा मानकरी रुद्रा याच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला रुद्रा गट क्रमांक 6मध्ये पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, याच मैदानाच्या गट क्रमांक 9मध्ये आणि गट क्रमांक 36मध्ये सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावानं चिठ्ठी आहे. मित्रांनो, पिंटू शेट मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल हा देखील तुम्हाला उद्याच्या कऱ्हामाई केसरी गराडे मैदानामध्ये पळताना दिसेल, गट क्रमांक 9 किंवा गट क्रमांक 36मध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 23मध्ये 8181 रायफल याच्या नावानं देखील चिठ्ठी निघालेली. या ठिकाणी तुम्हाला रायफल किंवा सिकंदर पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 30मध्ये बावधनकरांच्या लक्षाच्या नावानं देखील चिठ्ठी आहे. म्हणजे लक्ष देखील तुम्हाला या उद्याच्या कऱ्हामाई केसरी गराडे मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5 आणि गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 2वरती मोहिल शेठ यांच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. म्हणजे बकासूरच्या नावानं ज्या दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत या लायलॉटमध्ये, त्या निघालेल्या आहेत गट क्रमांक 12 तास 5 आणि गट क्रमांक 13 तास क्रमांक 2वरती. या ठिकाणी तुम्हाला आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूर उद्या मित्रांनो जवळपास 99% तरी फिक्स पाळताना या मैदानामध्ये मित्रांनो दिसणार आहे. गेल्या वर्षीच्या याच मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आपला बकासूर मित्रांनो राहिलेला आहे, आपल्याला माहीत असेल. उद्या मित्रांनो बकासूर जवळपास 100% पळण्याची शक्यता आहे. गट क्रमांक 12मध्येच जास्त करून तुम्हाला तो पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, याच मैदानाच्या गट क्रमांक 50मध्ये आणि गट क्रमांक 53मध्ये नवाब पठाण, शाकीर पठाण, बाजी शार्दूल ग्रुप आणि मित्रांनो अमित शेठ यांच्या नावानं ज्या दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत गट क्रमांक 50 आणि गट क्रमांक 53मध्ये, या ठिकाणी तुम्हाला चिमणे देखील उद्याच्या या कऱ्हामाई केसरी गराडे मैदानामध्ये मित्रांनो तुम्हाला पळताना दिसेल.
मित्रांनो, हे जे काही नंदी यांच्या चिठ्ठ्याच्या गटामध्ये निघाल्या ते तुम्हाला सांगितले. त्याच्यामध्ये बैलगाडी मालकांच्या नियोजनानुसार किंवा पहिरेकऱ्यांच्या नियोजनानुसार बदल देखील होत असतो, हे लक्षात असू द्या. याच्यामध्ये बदल देखील होऊ शकतोय. त्यामध्ये जे काही अपडेट आपल्याला मिळेल ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.